चक्काजाम शेतकरी शेतमजूर आणि सर्व दिव्यांगांच्या माध्यमातून सन्माननीय बेतृत्व आणि सर्व शेतकरी संघटने संघटनेचे नेते त्यांच्या नेतृत्वात अभूतपूर्व आस्था रोखो इथं आपण केलेला आहे आणि ज्या पद्धतीनं हे आंदोलन बच्चूभूमी हो मागच्या आठ वर्ष आठ महिन्यापासून पुढे नेलं अतिशय चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांमधून मिळाला आहे परंतु ज्या पद्धतीनं सरकार पुढे यायला पाहिजे ना त्या पद्धतीनं सरकार पुढे येत नव्हतं म्हणून ज्या पद्धतीनं हो बच्चूभूमी हो आणि सर्व आमच्या नेत्यांनी सरकारचं नाक दाबलं आणि आज आपण प्रदर्शन सन्मान्य बच्चूभाऊ आपल्याला करतीलच या यासंदर्भात साहेब साहेबसुद्धा आपल्या या शेतकरी शेतमजुरांच्या गाड्याला पाठिंबा देण्यासाठी आले मी त्यांचे मनापासून आभार मानतो सर्वांनी टाळ्या बाजून त्यांचं स्वागत करावं आम्ही जास्त वेळ न घेता कारण सुद्धा आता मुंबईला जावं लागलं म्हणून जास्त वेळ न घेता भक्ती भाऊंना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं खर तर काल कोर्टाचा का आदेश आला आणि पावसाने आपली हजेरी लावली नेमकं दोन तीन दिवस निसर्ग म्हणा किंवा परमेशले म्हणून आपण सगळ्यांनी एकदा पुन्हा संकट शाळेमध्ये आभार धन्यवाद दिला खरखर आंदोलनाची सुरुवात करत असताना जसं आम्ही सगळे शेतकरी नेत्यांना एकत्रित आमंत्रित करून आपण याची एक मूड बांधण्याचा प्रयत्न केला आपण कारण नेते एकत्र झाले का शेतकरी एकत्र व्हायला सुरुवात होईल आणि मग ते नेते सगळे एकत्रित झाले याची मूड बांधली आणि कमी काळामध्ये या आंदोलनाची मोठी तयारी आपण केली तीनशे दोनशे सभा आपल्या झाल्या सात दिवसाचा अन्नत्याग झालं पुन्हा पदयात्रा झाली आंदोलन झालंय रक्तदान आंदोलन झालं आणि आता या टप्प्यामध्ये आपण पोहोचलो आहे आपण ओबीसी नेत्यांना पण पत्र दिलं होतं सगळ्यांना प्रकाशजी आंबेडकरांना पण हे पत्र दिलं होतं राजकीय पक्षांना पण आपण सगळ्यांना पत्र दिलं होतं त्यापैकी काँग्रेसनं आपल्याला जाहीर पाठिंबा केला काही काँग्रेसचे मंडळी कार्यकर्ते पण हजर होतो त्यांचाही आभार मानला पाहिजे दुसरं राष्ट्रवादी शरद पवारचे गट ते पण पाठिंबा दिला ते स्वतः मला वाटते अमरजी काळे अनिलजी देशमुख हजर होते आणि नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या तिकून जरी अधिकृत पाठिंबा नाही आला तरी उमेश पाटील खासदार साहेब ते सुद्धा आंदोलनात मला वाटतं हजर होते आणि मग अशा सगळ्यांना देत असताना आपण जरांगी साहेब जेव्हा आले तेव्हा मागच्या आंदोलनात सुद्धा ते आले होते आणि त्यांचं एक वाक्य फार महत्त्वाचं आहे का मी ओबीसी म्हणून नाही तर एक मराठा म्हणून नाही तर मी इथे शेतकरी म्हणून आलेलो आहोत हा मोठी गोष्ट खरंतर ही फार मोठी गोष्ट आहे आणि मला आत्ता एका पत्रकारानं फोन केला मग आता विचारलंय का तुम्ही आता तुमच्या आंदोलनाला वेगळी दिशा भेटणार का म्हणजे बिलकुल भेटणार नाही एखाद्या मोठ्या माणसाचा कार्यक्रम असला तर मग सगळेच विरोधक विरोधक तिथं जाते का नाही जात तेलवीत जातं लग्नात जातं मरणात जातं मग तिथं अडचणी येत नाही सर्व पक्षाने यादी शे, शे, सा तर शेतकरी म्हणून सर्वजणांनी एकत्र आले काय पाहिजे ते मोठे पण पाहिजे तसा माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्या असताना सुद्धा कमी अनुभव असताना सुद्धा ते सगळे शेतकरी नेते एकत्र आले का नाही आले ते त्यांचं मोठेपण आहे हे जरी आमचं नाही तर थे ते सगळे नेते एकत्र आले म्हणून ते शक्य झाले म्हणून लक्षात घ्या का हा मोठेपणा स्वीकारासाठी सुद्धा तर या अर्थानं आम्ही पाहतोय आहे कधी कधी कमीपणातून मोठेपण सिद्ध होत असतं आणि ते खरं तर धरांगे पाटील साहेबांनी ते दाखवलं आहे आमच्या नेत्यांनी पण अजितदादा नवले असत राजूजी सत्ते असतात वामनराव चटप असते तुमचे विजय जाऊंदिया असतील तुमचे प्रकाशजी गोरे असेल उत्करता आम्ही बरोबरच आहे आम्ही या नेत्यांचे कार्यकर्ते म्हणूनच राहिलो आहे त्याच्यामुळं या मोठ्या नेत्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या बजावलं पाहिजे कारण जर या मोठबांधणीमध्ये हे एकत्र आले नसते तर हे शेतकरी नेते एकत्र दिसले नसते या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश आहे एका आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला तुमची वज्रमूट दिसते आणि आत्महत्या करता करता तो थांबला तरी ते पुन्हा आपल्या पत्री येणार आहे म्हणून आंदोलनात काही गोष्टी नाही भेटल्या तरी काही गोष्टी फार मोठ्या उभ्या राहत असतात हे तुम्ही लक्षात दिसलं पाहिजे एकदा ही वज्रमूट उभी झाली का आता याच्यातून एक चांगलं भविष्य शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं निश्चितच उभं राहील ह्या सुद्धा त्याच्यातून अपेक्षा मीडियाने सुद्धा फार चांगला आम्हाला प्रतिसाद दिला खूप व्यवस्थित त्यांनी भारतभर महाराष्ट्रभर हे आंदोलन पोहोचवलं लोकांच्या मनापर्यंत नेलं आता वरचा देव पावला खालचा देव पावले चालवला हे आपल्याला होऊ शकतं कधी कधी आंदोलनात आपण शिकतो तर कधी कधी हरत आपण शरद जोशीचं तो एक वाक्य फार महत्वाचं कधी एखादा निर्णय झाला तर त्याचे दहा विरोधी तयार होत असतो आणि चांगला निर्णय कधी कधी आपल्याला विरोधात वाटत असतो असं बऱ्याच आंदोलकाच्या बाबतीत नेहमीच होताना आपण पाहिजे पण आंदोलन करतोय हे फार महत्वाचं असतं निर्णय कमी जास्त होतातच कोणाचे आयुष्य छत्रपतीच्या काळात एखादा निर्णय चुकले जसं आपण गाडी चालवताना इकडे जाव का तिकडे जाऊ थोडंसं चुकलं का अपघात होतो पण त्याची आपण नेहमी आपण पाहिजे का त्याची खबरदारी आपण घेणं गरजेचं असतं होऊ शकतो काळजी एखादा निर्णय कर सगळ्याच कार्यकर्त्याने पटलं असं नाही होत आता ते ते त्याच्या दिमागातून आलेला विचार असतं त्याला असं वाटतं का नाही असं केलं तर हे बरं झालं असतं तसं केलं असतं बरं झालं असतं तर याला ते फार महत्व नसतं आपली प्रामाणिकता त्या अनुमानाबाबत त्या मुद्द्याबाबत गरजेचं आहे तुम्ही निर्णय चुकला म्हणजे तुमचं आयुष्य चुकलं फार तुम्ही काही बेमानी केली लोकांसोबत असं होऊ शकत नाही आम्ही त्या मुद्द्यासोबत प्रामाणिक असलो पाहिजे हे फार महत्वाचं आहे कर्जमुक्तीचा धागा जो या काहीनं आम्हाला बांधला जे काही पदर फाडून जे आमच्याला मनगटाला जे बंधन बांधलं ते बंधन त्या बंधनासाठी बच्चूकडून मराले सुद्धा तयार नाही हे तुम्हाला आहे काही काळ कमी जास्त होऊ शकतं मान्य आहे पण आंदोलन उभं करण हे फार मोठी गोष्ट नाही आता आपण सगळे तयारीचे पक्के पट्टे झालो आहेत त्याच्यानं आता आपल्या मंडळातलं आंदोलन डोक्यात गेलेलं आहे त्याच्यानं ते आंदोलनाची तयारी ही काही फार मोठा विषय आपल्यासाठी झाला नाही आणि म्हणून तुम्ही सगळे समजदार आहात आपण यश घेऊनच येऊ नाही यश भेटलं तर आंदोलन करायला काही आपल्याला काही कुणाची परवानगी पाहिजे का काही कुणाची परवानगीची गरज नाही आहे त्याच्यानं आज मनोज दादा इथं आले तुम्हालाही बरं वाटलं आम्ही ओबीसी नेत्यांनी यावं अशाही अपेक्षा होत्या ते नाही आले तर त्यांचा प्रश्न आहे ते, ते नाही आले म्हणून ते वाईट आहे असं आम्हाला म्हणायचं नाही आहे ते आम्ही असं म्हणू शकणार नाही माझा शेतकरी सगळ्या जातीत आहे सगळ्या धर्मात आहे तो सगळ्या पार्टीतही आहे गटातटात आहे आणि तो शेतकरी म्हणून उभा राहत नाही हे आतापर्यंत आयुष्यातलं दुःख आहे तो शेतकरी म्हणून उभा राहिला पाहिजे ज्या पद्धतीनं सगळ्या नेत्यांनी विचार केला मनोज आज विचार केला मी जरी एका मराठ्यासाठी लढत असलो तरी सुद्धा माझा मराठा सुद्धा शेतकरी आहे आणि ओबीसी हा शेतकरी दुःखी आहे एवढं समजून ते इथं येणं ही फार मोठी गोष्ट आहे त्याच्यातल्या त्यांचं आभारांचे मला वाटतं त्यांनी सुद्धा येणाऱ्या लढ्यामध्ये आपण निश्चितच पुढची बैठक आपण घेऊ कशा पद्धतीनं लढता आला पाहिजे उद्याचं आंदोलन आहे ते कुठं करायचं काय करायचं ते मिटिंग नंतरही आपण लगेच कारण आज हा बंगल कार्यालयात आपले कार्यकर्ते बसलेले आहेत आपण शिफ्ट केलेला आहे बैठक झाल्यानंतर पुन्हा आपल्या बरोबर स्थापून इथे येऊ आणि पुढच्या आंदोलनाची दिशा घेऊ धन्यवाद जय जुन्या आजच्या या आंदोलनासाठी मनोजदादा जनांगी पाटील आले आणि त्यांनी एक प्रकारे शेतकरी आंदोलनाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आमच्या सर्व शेतकरी नेत्यांच्या वतीने विशेषतः बच्चू भाऊ आहेत राजू शेट्टी साहेब आहेत रविकांतजी बपकर आहेत मंचावर जामकर साहेब आहेत माझ्याबरोबर जे सी पी आयचे चे नेते आहेत सर्वांच्या वतीने परत एकदा त्यांच्या ह्या भूमिकेबद्दल त्यांचं कौतुक करसो आणि एकदा टाळ्या आपण त्यांच्यासाठी रागवण्या इतर सुद्धा वेगवेगळ्या समाजाचे नेते पुढे येतील आणि जातीसाठी लढत असताना मातीसाठी सुद्धा लढायचं आहे शेतीसाठी सुद्धा लढायचं आहे हे भान सर्वजण ठेवतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो ही एकजूट आता वाढते आहे सरकारने आता अधिक अंत न पाहता आजच्या बैठकीत तोडगा काढावा असं आवाहन आमच्या सर्व शेतकरी नेत्यांच्या वतीने सरकारला या ठिकाणी करतो हो। म्हणून दादा जनांगी पाटलांना मी विनंती करेन की त्यांनी आपल्या सर्वांना संबोधित करा सगळ्यांना नमस्कार सगळ्यांना जय पिसाद मी इथं आहे शेतकऱ्याचा पुत्र शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी माझी बाजू लपून ठेवत नाही मागचे कोण बडबड करते को त्याला बाहेर हाकून घेण्याची तुमच्या ह्या असल्या चुकी काय होतं ते सुद्धा कालचं सांगतो मी तुम्हाला त्यांना पहिलं बाहेर काढा नाही तर गाड्या जातात सांगत होते तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचा हे तुमच्या लक्षात नाही आंदोलन कोणत्या वळणावरती आहे नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायला येत तुमच्या ह्या आरड्यामुळं गोंधळामुळे तुम्हाला कळत नाहीये भूमिका काय तुमच्या गोंधळामुळे तुम्ही ऐकलं नाही कारण आम्ही काल की बघितलं बच्चे भाऊ सांगत होते अर्ध्या लोकांना मिळत लागत नव्हता काय चालायचं कारण तुम्ही तुमच्या त्याच्यात दंग होता एखादी मोठी लढाई जिंकायची आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत त्याचे किती अर्थ होते आपल्याला कसं आंदोलन पुढं चालवायचं हे जिंकायचं कस कारण मूळ गाभा आंदोलन असतो कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलन असतो आणि ज्यावेळेस विकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी जर तिकडं तो समजून घेतला तर आपल्याला भूमिका प्रति उदाहरण म्हणून सांगतो त्याला जोडू नका इकडे तिकडे मुंबईत आम्ही लाखांना गेलो पोरं शांत ऐकत होते पाय विषय पुढं काय करायचं ठरलंय आता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे नंतर त्या वेळेत ते कुंकड जात होते त्यांना माहित तुम्ही पण बघितलं त्यामुळे आंदोलनाचा मेन दावा आंदोलन असतं हे कोणी विसरू नका नसता नेतृत्वाचा का काही उपयोग होत नाही त्याची तळमळ त्यांनी केलेले कष्ट व्हायला गेले आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून तुम्ही इथपर्यंत आला हे साध्य झालं पाहिजे त्याच्यासाठी युजिंची टीव लक्ष ठेवून आपण ऐकलं पाहिजे काय काय येत नाही माहिती काय काय बऱ्याचशा लोकांना काल मला वाटतं बच्चू बोलले नवले साहेब बोलले पुपकर साहेब बोलले आम्हाला जे वाटत होतं ना त्या पंचवीस टक्के लोकांना सुद्धा नाही हे काय म्हणून कशी दिशे ठरवायचे बाबा भाऊ तुम्ही पाचशे किलोमीटर इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आलात तुम्ही जर लक्ष द्याय दिलं तर ते कसं म्हणायचं इथून पुढच्या काळात तरी शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवतात विषय असा आहे मी शेतकरी म्हणून इथं आलो आणि माझं मूळ येण्याचं कारण सांगतो मी आजारी मला कलता आणखी त्रास मी काल ते साडेसहा वाजता बघित डाव लागला म्हणलं आपण घरात नाही होत मी तुप्कर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्याविषयी घेऊन निघतोय सात वाजता मी महिला फोनवरची ओला केला अस निघतोय म्हणून कारण ते दम निघत नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा तो प्रति डावानच मोडावं लागतरच आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपूरकडे निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम्हाला मुंबई तर ठरलेलं माहीत नाही बैठक ठरली का काय यात्रा मिळाली आणि त्याच्यात मी पडणार पण कारण आंदोलन आंदोलन काहीची वेगळी वेगळी पद्धत असते आमचं कसं कळायचं तुमचं शेतकऱ्यांचं कसं आकायचं तुम्ही उभी हयात त्याच्यात लागतो तुम्ही पूर्ण आवश्यक शेतकरी आंदोलनात खर्च केलं कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला आहे त्याच्यामुळं मी काय उग तुम्हाला सल्ले देत बसायला देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका जाऊ शेतकऱ्याचा आंदोलनातला टप्पा मला माहीत नाही मी तो शिकतोय मी मागाही सांगितलं सा की दोन तारखेला बैठक लावली त्यांच्या सगळ्याच्या संमतीनं पुणे रावलेला रद्द करून टाकले म्हणून दोन शेतकऱ्यात घट दिसता कामा नाही त्याला काय अर्थ आहे लढायचं शेतकऱ्यासाठी बंद करून मी यासाठी बोलले तू तुम्हाला खरं सांगतो दोन चार मिनिटापेक्षा बोलणार नाही मी असं लावली होती सगळे अभ्यास तज्ञ संघटनेचे सगळे अध्यक्ष बोलावले होते ते लढायचं कसं सांगा कारण माझ्याकडे एकच गोष्ट पब्लिक आहे आणि मी ईमानदारीने लढतो अभ्यासात आपला पत्ता नाही जे ते ऐक करा त्याला का पण आपण नीट करतो आपल्या आपल्याशिवाय आपला यांना कथाकथ घोडे लावल्याशिवाय हे नीट नाही होत नाही तर न्याय नाही ना पी नाही ना काय नाही असंच या नाच जा अशा स्वरूपाचे आहेत त्यामुळं यांच्याकडून समजून एक बाजू यांच्याकडे देखील दुसरी ग्राउंड लेवलवर आपण संपलं असं होतं रद्द करून टाकलं तो विषय संपला कालचा विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकते म्हटलं आपण शंभर टक्के साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलोप काही उद्देश नाही उद्देश वाटवले द्या तिथं काय द्या आम्ही हाही म्हणला भाई बच्चे बोला चांगला नाही आहेतच ना पण आता ते मुंबई फेबायचं काय मी सांगत नाही ते मला आता बोलता बोलता म्हणले तुम्ही आपण त्यांच्या तिकडे त्यांच्याकडे काय त्यांना रोग आला इकडे त्यांच्या पायामुळे डिझेल लागत आहे लागत आहे त्यांना का काही टाकायला पैसे नाही सगळं आमचं काबळ हमले ते ना आता बोलत सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांच्या पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही मी वितुष्ट आणणार नाही तुमचं जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचं युवा पण आता आम्ही जाऊ देऊ पण नाही सांगितलं चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा टाकतेना लावून करा राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय घेण्याची ही पहिली वेळ हे मी पहिलीच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचं पात्र एका जागेवर आले असं जे न्याय मिळायला काही वेळ लागत काही लागेल कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना पंधराजे गोल बसलेले तिथे झिरली कारणात बसत तेच कोपर खेळायचं पाहिले तर ते मतभेद मन भेद सगळ्यांच असते ते येऊ नको पुढे येऊ तेवढे पुढे नाही काय पुढं जाऊ ते पण शेतकऱ्याचा न्याय मिळेल ना हे पावा बघा तो आपल्या ते मानपानाच्या फोटोच्या मीडियात मीच पाहिजे दिवस कसं काय बॉल लावू शकतात मला बॉल दिलं नाही मायकच डामाला बंद कस काय फळडा बंद पडला तिला डोंगर पो करू का आपल्यात नाही खुडी मोडल्या पाहिजे एक जण करताना बर द्यायचं मोकळं व्हायचं पदार्थ शेतकऱ्यांच्या पुढे एवढं स्वप्न बघायचं आपण ते मानपानापासून सगळ्यांनी लांब जाण मला वाटतं गेले सगळे शेतकरी सगळ्यांनी खरंच त्यांचं कौतुक करायला पाहिजे ते सगळे मानपान सोडून त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून एका जागेवर ते सगळे उभा राहिलेत नक्की यशस्वी करा आणि हायच नाही धन्यवाद धन्यवाद दादा ज्या पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्याच्या या लढ्याला बळ दिलं निश्चितपणे हा लढा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्य एकदा सर्वांचे आभार मानतो यानंतर भाऊ लगेच मुंबईच्या मित्रांसाठी जाणार आहे आणि बाकीच्या कार्यकर्त्यांना आपल्याला इथंच थांबायचं जेवणाची व्यवस्था सुद्धा एकच आहे